विधानसभा मतदारसंघ दुसऱ्या फेरीचे निकाल हाती आलेले आहेत. दुसऱ्या फेरीमध्ये एकूण मतं आठ हजार नऊशे छत्तीस. आता उमेदवार निहाय मतं सांगत आहे. खरे राजू ज्ञानू पाच हजार सहाशे बासष्ट, बळीराम सुखदेव मोरे पंचेचाळीस, माने यशवंत विठ्ठल दोन हजार सातशे सत्याऐंशी, नंदू बाबूराव क्षीरसागर तेवीस, क्षीरसागर नागनाथ देवीदास पंचवीस, अमोल रॉकी बंगाळे बत्तीस, आखाडे अनिल नरसिंह एकशे अठ्ठ्याहत्तर, कृष्णा नागनाथ भिसे वीस, थोरात सुरेश मधुकर बेचाळीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर बेचाळीस, नोटा ऐंशी. धन्यवाद.